नमस्कार महाराष्ट्र. नियमांचे पालन न करणाऱ्या मावळ तालुक्यातील दोन ऑर्केस्ट्रा बिअर बारवर आयपीएस सत्यसाई कार्तिक यांची धडक कारवाई. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक आयपीएस सत्यसाई कार्तिक यांनी नियमांचे पालन न करणाऱ्या मावळ तालुक्यातील कामशेत आणि वडगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असणाऱ्या दोन ऑर्केस्ट्रा बिअर बारवर धडक कारवाई करत दोन्ही बार रेस्टॉरंट मालकांवर गुन्हे दाखल केले आहेत. पुणे ग्रामीण जिल्ह्यातील हॉटेल्स, रेस्टॉरंट यांच्याकरिता माननीय अप्पर जिल्हा दंडाधिकारी पुणे यांनी दिनांक सहा मार्च रोजी सीआरपीसी कलम एकशे चव्वेचाळीस अन्वये प्रतिबंध आदेश जारी केले होते. तसेच आयपीएस सत्यसाई कार्तिक यांनी सर्व आस्थापना चालकांना सदर आदेशांचे काटेकोरपणे पालन करण्याबाबतचे स्पष्ट निर्देश दिले होते. तरीही काही आस्थापना चालक त्याकडे नेहमीप्रमाणे दुर्लक्ष करत असल्याबाबतची माहिती सत्यसाई कार्तिक यांना प्राप्त झाली. त्याची खातरजमा करण्याकामी सत्यसाई कार्तिक यांनी त्यांच्या पथकाला माहिती मिळालेल्या ठिकाणी पाठवले असता दीपा बार अँड रेस्टॉरंट कामशेत आणि नेफ्लेवर्स बार रेस्टॉरंट वडगाव अशा दोन्ही ठिकाणी बार रेस्टॉरंट त्यांच्या ग्राहकांना खाद्यपदार्थ, दारू इत्यादी विहित वेळेपेक्षा अधिक कालावधीसाठी विक्री करताना दिसून आले. तसेच सदर बारमध्ये ऑर्केस्ट्रा संगीत विहित कालमर्यादेपेक्षा अधिक वेळेसाठी सुरू असल्याचेही मिळून आले. नमूद दोन्ही बार बार मालकांवर भारतीय दंड विधान कलम एकशे अठ्ठ्याऐंशी तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम तेहतीस डब्ल्यू अन्वये दोन स्वतंत्र गुन्हे अनुक्रमे कामशेत पोलीस स्टेशन व वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे नोंद करण्यात आले असून पुढील तपास कामशेत व वडगाव मावळ पोलीस करत आहेत. Bureau report, Swapnil Gaikwad, Khed.